Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. काल आणली तर आज मी त्यांची पूजा करून मंदिरात ठेवणार आहे. तर वरच्या देवांची पूजा झाली आहे आणि आता त्या देवाची पूजा करते, म्हणजे विठ्ठल देवांची पूजा झाली आहे. आणि मी विठ्ठल देव माझे इथे ठेवायचे. बघा, इथे तांब्या ठेवला आहे ना, तिथे मी विठ्ठल देव ठेवायची. तर आता ह्यांची जागा म्हणजे परत येणार आहे विठ्ठल देव ह्या मंदिरात. तर इथे अशी पूजा झाली आहे आणि निवेद म्हणून मी आता पुरती साखरच ठेवली. तर ही ते मंदिरामधली पूजा झाली आहे. जी सिद्धिविनायकाय नमः, आधी सिद्धिविनायकचं नाव करायचं घ्यायचं असतं. तर इथे मी दूध आणि दही त्यांचा अभिषेक करते. श्री पांडुरंगाय नमः, ओम श्री रुक्मिणी नमः. श्री पांडुरंगाय नमः, ओम श्री पांडुरंगाय नमः, ओम श्री पांडुरंगाय, श्री पांडुरंगाय नमः, श्री पांडुरंगाय, श्री पांडुरंगाय, श्री पांडुरंगाय. हो, करा तुम्ही. ही माझ्याकडे ना मध्ये आम्ही कुठे हो गेलेलो इथे टिटवाळ्याला, तेव्हा आम्ही ही मूर्ती घेऊन आलेलो. टिटवाळ्याला गेलेलो ना आम्ही मधीच 2-3 महिने आधी गेलेलो, तर मी ही विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती घेऊन आलेली होती. तर ही मूर्ती शोपीस म्हणून मी घेतलेली होती. म्हणजे योगिनी कधी रुक्मिणी बनते तर असं कसं व्हिडिओ म्हणजे फोटो काढतं, त्यासाठी मी घेतलेली होती. पण मी काल माझी मूर्ती मंदिरामधली घेतली त्या देवाची, तर मी कपडे घेतलेले होते आणि ते कपडे त्या देवांना आले नाही, कारण खूप मोठे कपडे. तर मी आयडिया लावली, तर मी बोलली ही मूर्ती ना मी इथे समोर ठेवते आणि समोर ठेवल्यामुळे आज माझी नजर म्हणजे त्या मूर्तीवर पण गेली. तर मी बोलली, चला आज आपण ह्याची पण पूजा करूया. तर मी छानपैकी विठ्ठलाला आणि रुक्मिणीला कपडे घातले आणि आता आपण ह्याची पण पूजा करून घेऊया. मी ह्या मूर्तीची पण म्हणजे अशी कपडे घालून छानपैकी मी पूजा पण केली आहे. कशी वाटते मूर्ती, भारी वाटते ना, पण कपडे तर छान वाटतात. देवीला साडी नेसवली आहे आणि देवाला धोतर. आता वाजले दुपारचे 3:15 आणि आम्ही आता चाललो शाळेला. मेन गोष्ट आम्ही सकाळी जाणार होतो, पण नेत्राची शाळा होती त्यामुळे नाही जाता आलं. मग नंतर मग देवपूजा होती. आता देवपूजा झाली आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी मंदिरात ठेवली माझ्या आणि मी खाली पण माझ्याकडे ते मूर्ती आहे त्याची मी पूजा केली. उपवास आहे की नाही ते मी सांगू नाही शकत, कारण सकाळी ना मी नेत्रासाठी केलेली होती टिफिनसाठी खिचडी, हिला शाळेत घेऊन जायची होती खिचडी, तर मी तीच बनवलेली होती आणि तीच अजूनपर्यंत खाल्ली, अजून मी काही खाल्लं नाही. तर समजा एकादशीचा माझा उपवास, मी असं पकडत नाही उपवास कधी एकादशीचा, पण माझा काय माहीत अजूनपर्यंत काही खाल्लं नाही, फक्त खिचडीच खाल्ली आहे. आणि राहिलं जेवणाचं म्हटलं तर आज जेवण केलं नाही मी, खिचडीच केलेली होती. मी चाललो आहे शाळला. शाळेला मी गेल्या वर्षी पण गेलेली होती, तर ह्या वर्षी मी जाऊ की नको, जाऊ की नको असा विचार करते, पण मी बोलली नाही जाऊया करून, कारण तो मंदिर खूप सुंदर आहे आणि भारी वाटतं त्या मंदिरात गेल्यावर. तर मी बोलली चला, सकाळचं गेलो असतो ना तर पालखी बिलकी बघायला भेटली असती, पण नाही जाता आलं, जमलंच नाही मला. तर मी बोलली चला आत्ता जाऊन येते. पोचलो शाळ स्टेशनला आणि आता बाचाबाची झाली आणि माझे मिस्टर हरवलेले आहे ना, माझा नवरा एकूण तर एक तो हरवलेला.
मिस्टर नाही.
हे नाही. तुम्ही इथे आतमध्ये आला, ही मागे फिरली पटकन नेत्रा.
किती फार गेले.
एवढी गर्दी आहे बघ.
उड्या पण मारतात. आणि मी तुझ्यावर नाही, मला तुझ्यावर नाही, तुम्हाला फेकेल. तर चला आता इथे असं गार्डन सारखं असं मैदान आहे बघा. इथे होते, इथे सर्व बसले आहे, मागे पण सर्व बसले आणि आम्ही थोडे बसलो इथे विश्रांतीसाठी. मिस्टर, कसं वाटला दर्शन?
दर्शन खूप सुंदर.
हा, खूप सुंदर होत आणि गर्दी भरपूर आहे पण.
ऍक्च्युली ते सिक्युरिटी वाल्यांनी भरपूर किती क्राऊड करतात.
हा, शिट्या नुसत्या वाजवत होते, म्हणजे लोकांनी पुढे जावा पटापट. मला तर खूप छान दर्शन भेटलं, मस्त वाटलं, भारी वाटलं.
आणि मध्ये एक घ्या.
कोणाला अजून?
त्याला घ्या एक. आईला.
बसायला अजून.
आणि काला टिका ना लावत.
बस झालं.
लावतो पहिलं गंध लावायचा झाला का?
लावलाय लावलाय.
गंध लावायचा झाला का? परत नंतर कुठं घेऊन चालला. हा. चला.
बाय.
हाड.
चार त्या स्टेशनला एक तास झाले. इथे ना ट्रेनचे लय प्रॉब्लेम आहे. येताना पण आम्हाला तेवढाच झाला टाइम, आता घरी जातोय तरी पण तेवढाच टाइम आहे. कुत्रा इथे इथे समोर एकदम काय होय
प्लॅटफॉर्म.
पत्र्यावर आहे ना, पत्र्यावर आहे बघा.
प्लॅटफॉर्मच्या वर.
आणि हुशार वाटतंय, लगेच त्याला समजतंय. वाजता 9 वाजता आली आणि गर्दी भरपूर होती. बाबा रे बाबा, भरपूर गर्दी होती. गेल्या टायमाला एवढी गर्दी मी नाही बघितली. या टायमाला आम्हाला थोडं लेटच झालं, म्हणजे जाईपर्यंत आम्हाला संध्याकाळ हो झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला खूप गर्दीमध्ये असं म्हणजे शाळ साईडला राहत असेल आणि तुम्हाला माहीत नसेल ना, तर तुम्ही जावा. गेल्या वर्षी पण गेलेली होती मी त्या मंदिरात आणि तो मी व्हिडिओ केलेला. ह्यावेळी म्हणून एवढा म्हणजे एवढा मी व्हिडिओ नाही केला, फक्त मंदिरात जाते म्हणून दाखवलं तुम्हाला. पण जाते मी मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी, पण तो पण तोच मंदिर आणि आपल्या घरी मंदिर, आपलं मंदिर आहे, आपले देव आहे, त्यांची पूजा करते. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते, कारण मी खूप थकली आहे. आणि अर्धा अर्धा एक तास म्हणजे अर्धा अर्धा तास ट्रेन म्हणजे लेट होती. एवढं आम्हाला जाताना पण ट्रेन लेट भेटली आणि येताना पण आम्हाला ट्रेन लेट भेटली. त्यामुळे मी भरपूर आता थकली आहे. तर तुम्हाला एंड करते. तुम्हाला खरंच माझे ब्लॉग मनापासून आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय.